ए Shrihanला बाबू, हा भारी वाटतोय,
घ्यायचे बाबूला आपण, पण ते दोन पॉकेट आहेत.
छोट्यांचा एकदम भारी आहे.
विंटर विंटरसाठी लेडीजचा पण छान आलाय आणि छोट्या मुलांचा तर एकदम भारी. पोरगी बनवायची आहे. चल मेरे घोडे चल, tick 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 tick.
<laughs>
Chandu आम्हाला ये ये बोल.
हॅलो एव्हरीवन, जय maharashtra.
जय शिवराय आणि अजून एक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मस्त थंडी चालू झालेली आहे आणि
आणि आज मी माल मारलेली आहे दांडी, थंडीमध्ये मारले दांडी.
<laughs> नाही काय झाले, शिवला जे गेल्या वर्षीचे आम्ही स्वेटर्स वगैरे घेतले तर त्याला काहीच होत नाहीत आता. आणि एवढी थंडी आहे बापरे, आम्हाला तेवढं लागतं तर त्याला किती लागत असेल. आणि तो काय स्वेटर पण घालून देत नाही, टोपी पण बांधून देत नाही, तरी पण त्याला आता आम्हाला सगळ्या नवीन वस्तू घ्यायच्या आहेत. सो आज निकेशला म्हटलं दांडी मार, आपण सगळी शॉपिंग करू, Winter Shopping करूयात, सगळ्यांचीच करूयात, तिघांचीही.
मग थंडीमध्ये थोडीशी झाली दांडी. आणि आता दुपारी निघालोत आम्ही Shrihanला स्वेटर आणायला.
<laughs>
आणि जेव
स्वेटर, कपडे सगळं थोडीफार शॉपिंग पण करायची आहे आम्हाला. आणि आज जेवायला पण बनवलेलं नाही आहे आम्ही आज.
कारण लेट उठलो आणि जेवण बनवायला मग आम्हाला लेट झाला असता, मग आम्ही तसेच निघालो बाहेर. तर आम्ही जातो Shrihanला शॉपिंग करायला,
चलो तर आता फायनली आम्ही आलो पहिलं मॉम अँड मी मध्ये आणि Shrihanला स्वेटर घ्यायला.
Shrihanला स्वेटर घ्यायला.
आणि आमचा कार्टून झोपलाय. पोरगी बनवायची आहे. हा, इसमें कलर नाही आहे. हा पण मुलीचा कलर वाटतोय ना.
हम्म.
फायनली पोराचं स्वेटर डन. काय रे,
अच्छी काय
किती खर्च दिला?
थोडासा जास्त नाही.
अजून बाकीची खरेदी करायची आहे आम्हाला. सो आता दुसरीकडे चाललोय.
आता पूर्ण दिवस आहे आज, मस्त संध्याकाळ झालेली आहे. या टायमाला आम्हाला बाहेर पडायचं असतं, पण या टायमाला आम्ही झोपलेलो असतो. आज बाहेर पडलोय, आज मस्त जातो या टायमाला. एकदम फुल टाइम आहे, फुल टाइम आहे, मनासारखा टाइमपास करतो आणि मग घरी जातो.
त्याची झाली की माझी पण करशील ना?
तुझी पण तुझी करायला नको काय, जायला मी तसाच मग.
<laughs>
ए हा ए Shrihanला बाबू, हा भारी वाटतोय.
घ्यायचे बाबूला आपण, पण ते दोन पॉकेट आहेत.
ठेव, फिक्स कर. बघ बघ बघ, आणतो. अरे हा, नंतर घरी गेल्यावर. <laughs>
ह्याच्यामध्ये
मस्त माल आलाय आता सगळा, सगळा माल मस्त आलाय ना छोट्यांचा, एकदम भारी.
ह्याला कॅप आहे. विंटर विंटर साठी लेडीजचा पण छान आलाय आणि छोट्या मुलांचा तर एकदम भारी. हे बघ, कॅप आहे.
हा बघ, पागे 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 बाबा आमच्या पागे पागे ए विठेवरी
नील बघ कसलं मस्त झाला बघ, टाकण्यावर म्हणजे असं निघला.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, राहिला विटेवरी उभा कसा राहिला, उभा कसा राहिला, चा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल पाहिला.
एवढा पण दूर हे नाहीये ना.
सो संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त आज कार्तिकी एकादशी, पूजा वगैरे झालेली आहे. फुलं आणायला विसरलो, धूप वगैरे जाळला, एकदम मस्त पॉझिटिव्हिटी वाटते, एकदम भारी भारी वाटते आज.
मस्त मस्त. आता आम्ही चाल्या चाल्या करायला चाललोय. चल मेरे घोडे चल tick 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 tick, चल मेरे घोडे चांद मामा, चल मेरे घोडे चल tick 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 tick.
tick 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 चल चिक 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 चिक.
उभं नाही राहायचं.
Shrihan हॅलो हॅलो, घोडा आलो, ए घोडा आलो, घोडा आलो,
तू तू घोडा आला, घोडा आला. काय आम्ही मुडी आहोत, मुडी. हा हा, एक एक घोड्यावर बसलाय लाडोबा, लालोबाचे
ए तुगडुक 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 घोडोबा तुगडुक तुगडुक.
आया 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 आया. नुसतं नौटंकी बॉय. टोपी बघा हाय नीट घातले, घालूनच देणार नाही तो. क्या क्या राड्या, ए राड्या, ए चल मेरे घोडे चल tick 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 tick.
<laughs>
चांद मामाला ये ये बोल. चांद मामा तो शोधतोय चांद मामाला हा वरती.
कुठे आहे चंदू मामा?
नाही दिसत, नाही दिसत चांद मामा, दिसतच नाही आम्हाला.
कुठे आहे? कुठे आहे वरती? नाही दिसत, नाही दिसत.
सगळे स्टार आहेत ना. आता कुठे? ता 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 ता.
आ.
ए, चला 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 चला. सो आम्ही मस्त जेवण वगैरे झालं आमचं आणि आमची रोजचं ठरलेलं आहे. जेवण झालं, सगळी कामं रात्री आटपली की आम्ही मस्त श्रीला चालू चालू करायला आणतो. त्याला मजा वाटते, पण त्याला सोडला ना की तो सुसाट धावतो आणि खाली बसतो मातीत. म्हणून आम्ही असे हात घालून मस्त मस्त चाला चाला करतो, है ना?
ठीक
हो.
हो.
आणि आज गार्डन मध्ये दादा पण नाही, दीदी पण नाही, रोज किती जण असतात. आज एवढी थंडी पडली, बापरे, खूप थंडी लागते. आणि शिवला पण आज स्वेटर घातले, जुने स्वेटर म्हणजे गेल्या वर्षीचे. त्याला स्वेटर पण होत नाही आणि ह्या टोप्या आहेत त्या पण त्याला होत नाही आहेत गेल्या वर्षीच्या. एका कुठे चाललाय माझ्या बाबू? कुठे चाललाय?
Shrihan कुठे गेलेला?
कुठे गेलेला माझ्या सोना?
फिरायला गेलेला.
नौटंकी बॉय.
हा
टोपी कुठं आणि तो कुठे
Shrihan बघा कसं आमचा कसा बसलाय.
दमलाय तो, चालून आलाय ना नुसता. त्याने आज आम्हाला अख्खा दिवस किरकिर केली, अख्खा दिवस. म्हणजे बाहेर गेलो ना कुठे की मस्त तो खुश असतो, घरी असलो ना की नुसता किरकिर किरकिर करत असतो. बाई लय हाय, एकदम आम्हाला त्रास देतोय. आणि त्याची शॉपिंग खरेदी, Winter Shopping त्याची झालेली आहे. मस्त मॉमेडी मधून घेतले त्याला कपडे, एवढे त्याला कपडे घेतलेत आम्ही. आणि जा पहिले तर आम्हाला जास्त त्याला स्वेटर घ्यायचं होतं, कारण त्याला गेल्या वर्षी स्वेटर होत नाहीये. तर असं हे एक त्याला मस्त स्वेटर घेतले आम्ही. स्माईल शिव, हे बघ शिवला काय, शिवने गाई केली ना तेव्हा.
स्माईल Shrihan, स्माईल.
शी शी नो नो, हे बघ तुला काय घेतले, मस्त मस्त स्वेटर. काय नाही. आणि सॉक्स घेतलेत पांडा. आणि बाकीची शॉपिंग अजून आम्ही नंतर हळूहळू हळूहळू करत राहू. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. माझी खरेदी मला पण घेणार होता निकेश, मला पण काय नाही घेतलं आम्ही, आणि नाही निकेशला काय घेतलं. आमचा दिवस आज असाच गेला. नंतर येता वेळेस बाकी सामान संपलेलं घरातलं, भाजी वगैरे सगळं ते खरेदी करा, खरेदी म्हणजे आणायला गेलो होतो. तर भरपूर आमचा वेळ. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही गाडी पार्किंगला लावलेली, तर तिथे आमचा गाडी नो पार्किंग मध्ये होती आणि तिथे गाडी लगेच ते लोक आले आणि त्यांनी काय लावलेलं ते टोचन लावलेला.
टोचन लावला.
बापरे, जेमतेम जेमतेम कसं तरी बोलून त्याला आम्ही कन्व्हिन्स केलं, प्लीज प्लीज सोड जाऊन देत. तेव्हा त्याने मग थोडे पैसे त्याला दिले आम्ही आणि मग त्याने आम्हाला तिथे आमचा टाइमपास झाला जास्त.
ए, ए.
आणि मग यायला पण लेट झाला, पटकन मग दिवाबत्ती वगैरे घरातली कामं सगळी आटपली, त्याच्यामुळे जास्त ब्लॉग पण आम्ही शूट नाही केला. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन. ए बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय करा.
बाय.
हे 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 हे.
<laughs> बघ आमच्या पोरगा कशा
आणि त्याची टोपी बघा कुठे गेली, लगेच त्याची टोपी ओढायला लागलाय. आणि रिमोट ना आम्ही काय करतो माहिती आहे, ऍक्च्युली रिमोट ना हा रिमोट घेतो, मोबाईल घेतो, म्हणून आम्ही रिमोट ना असं उशीच्या मागे ठेवतो किंवा इकडे वरती.
रिमोट लपवतो.
मग त्याला माहिती आहे तो पण घेतो आणि असं मागे टाकतो. काम झालं की असं मागे टाकतो. ठेव ठेव चल ठेव.
Ganpati no no she she bye bye कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर लवकर, बाय बाय कर सगळ्यांना. नाही नाही, आमचा मूड नाहीये. शी. So bye everyone.